महाराष्ट्रातील पाचही टप्प्यातील मतदान पार पडल्यानंतर सगळ्यांचं लक्ष आता 4 जूनच्या निकालाकडे आहे. त्यापूर्वी महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेण्यात आला. आता मतदारसंघात महायुतीचा उमेदवार आघाडीवर की महाविकास आघाडीचा ते सविस्तर पाहू. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. अमरावती लोकसभा मतदारसंघ भाजपकडून नवनीत राणा, काँग्रेसकडून बळवंत वानखेडे तर प्रहारकडून दिनेश बुब यांच्यात थेट लढत झाली. येथे काँग्रेसचे बळवंत वानखेडे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. वर्धा लोकसभा मतदारसंघ भाजपकडून रामदास तडस तर शरद पवार गटाकडून अमर काळे यांच्यात थेट लढत झाली. येथे अमर काळे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. रामटेक लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाकडून राजू पारवे तर काँग्रेसकडून श्यामकुमार बर्वे यांच्यात थेट लढत झाली. इथे शिंदे गटाचे राजू पारवे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. नागपूर लोकसभा मतदारसंघ भाजपकडून नितीन गडकरी तर काँग्रेसकडून विकास ठाकरे यांच्यात थेट लढत झाली. येथे भाजपचे नितीन गडकरी विजयी होतील असं बोललं जाते. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ भाजपकडून सुनील मेंढे, काँग्रेसकडून प्रशांत पडोळे तर बहुजन समाज पार्टीकडून संजय कुंभलकर यांच्यात थेट लढत झाली. येथे भाजपचे सुनील मेंढे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ भाजपकडून अशोक नेते तर काँग्रेसकडून नामदेव किरसान यांच्यात थेट लढत झाली. येथे काँग्रेसचे नामदेव किरसान आघाडीवर असल्याचं बोललं जाते. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ इथे शिंदे गटाचे संदीपान भुमरे, ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे तर MIMचे इम्तियाज जलील यांच्यात थेट लढत झाली. येथे ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. नाशिक लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाकडून हेमंत गोडसे तर ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे यांच्यात थेट लढत झाली. येथे ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे जिंकतील असं बोललं जाते. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ भाजपकडून डॉक्टर भारती पवार तर शरद पवार गटाकडून भास्करराव भगरे यांच्यात थेट लढत झाली. येथे भाजपच्या भारती पवार ह्या आघाडीवर असल्याचं बोललं जाते. पालघर लोकसभा मतदारसंघ ठाकरे गटाकडून भारती कांबळी तर भाजपकडून हेमंत सावरा यांच्यात थेट लढत झाली. येथे ठाकरे गटाचे भारती कांबळी हे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. भिवंडी लोकसभा मतदारसंघ भाजपकडून कपिल पाटील तर शरद पवार गटाकडून सुरेश म्हात्रे यांच्यात थेट लढत झाली. येथे कपिल पाटील आघाडीवर असल्याचं बोललं जाते. कल्याण लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाकडून श्रीकांत शिंदे तर ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर यांच्यात थेट लढत झाली. येथे वैशाली दरेकर आघाडीवर असल्याचं बोललं जाते. ठाणे लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाकडून नरेश म्हस्के तर ठाकरे गटाकडून राजन विचारे यांच्यात थेट लढत झाली.
राजन विचारे यांच्यासाठी येथे सोपा विजय असल्याचं बोललं जाते, त्यामुळे राजन विचारे हे आघाडीवर आहेत. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघ भाजपकडून पियुष गोयल तर काँग्रेसकडून भूषण पाटील यांच्यात थेट लढत झाली. येथे भाजपचे पियुष गोयल आघाडीवर असल्याचं बोललं जातंय. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाकडून रवींद्र वायकर तर ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर यांच्यात थेट लढत झाली. येथे ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर आघाडीवर आहेत. मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघ भाजपकडून मिहीर कोटेचा तर ठाकरे गटाकडून संजय दीना पाटील यांच्यात थेट लढत झाली. येथे ठाकरे गटाचे संजय दीना पाटील आघाडीवर असल्याचं बोललं जातंय. मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघ भाजपकडून उज्ज्वल निकम तर काँग्रेसकडून वर्षा गायकवाड यांच्यात थेट लढत झाली. येथे काँग्रेसच्या वर्षा गायकवाड आघाडीवर असल्याचं बोललं जातंय. मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाकडून राहुल शेवाळे तर ठाकरे गटाकडून अनिल देसाई यांच्यात थेट लढत झाली. येथे ठाकरे गटाचे अनिल देसाई हे आघाडीवर असल्याचं बोललं जातंय. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाकडून यामिनी जाधव तर ठाकरे गटाकडून अरविंद सावंत यांच्यात थेट लढत झाली. येथे ठाकरे गटाचे अरविंद सावंत आघाडीवर असल्याचं बोललं जातंय. रायगड लोकसभा मतदारसंघ ajit pawar गटाकडून सुनील तटकरे तर ठाकरे गटाकडून अनंत गीते यांच्यात थेट लढत झाली. येथे ठाकरे गटाचे अनंत गीते हे आघाडीवर असल्याचं बोललं जातंय. मावळ लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाकडून श्रीरंग बारणे तर ठाकरे गटाकडून संजोग वाघेरे यांच्यात थेट लढत झाली. येथे ठाकरे गटाचे संजोग वाघेरे हे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. पुणे लोकसभा मतदारसंघ भाजपकडून मुरलीधर मोहोळ, काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर तर वंचितकडून वसंत मोरे यांच्यात तिरंगी लढत झाली. येथे काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांच्यासाठी सोपा विजय असल्याचं बोललं जाते. Baramati Loksabha मतदारसंघ ajit pawar गटाकडून Sunetra Pawar तर शरद पवार गटाकडून Supriya Sule यांच्यात अटीतटीचा सामना झाला. येथे Supriya Sule हे विजयी होतील असं बोललं जाते. Shirur Loksabha मतदारसंघ ajit pawar गटाकडून शिवाजीराव आढळराव पाटील तर शरद पवार गटाकडून डॉक्टर Amol Kolhe यांच्यात अटीतटीचा सामना झाला. येथे शरद पवार गटाचे Amol Kolhe हे विजयी होतील असं बोललं जाते. अहमदनगर लोकसभा मतदारसंघ भाजपकडून सुजय विखे पाटील तर शरद पवार गटाकडून निलेश लंके यांच्यात थेट लढत झाली. येथे शरद पवार गटाचे निलेश लंके हे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. शिर्डी लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाकडून सदाशिव लोखंडे तर ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे यांच्यात थेट लढत झाली. येथे ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. बीड लोकसभा मतदारसंघ भाजपकडून पंकजा मुंडे तर शरद पवार गटाकडून बजरंग सोनवणे यांच्यात थेट लढत झाली. येथे शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे हे आघाडीवर आहेत. धाराशिव लोकसभा मतदारसंघ ajit pawar गटाकडून अर्चना पाटील तर ठाकरे गटाकडून Omraje Nimbalkar यांच्यात थेट लढत झाली. येथे ठाकरे गटाचे Omraje Nimbalkar यांच्यासाठी सोपा विजय असल्याचं बोललं जाते. लातूर लोकसभा मतदारसंघ भाजपकडून सुधाकर शृंगारे तर काँग्रेसकडून शिवाजीराव काळगे यांच्यात थेट लढत झाली. येथे काँग्रेसचे शिवाजीराव काळगे हे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. सोलापूर लोकसभा मतदारसंघ भाजपकडून राम सातपुते तर काँग्रेसकडून प्रणिती शिंदे यांच्यात थेट लढत झाली. येथे काँग्रेसचे प्रणिती शिंदे हे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. माढा लोकसभा मतदारसंघ भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर तर शरद पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात थेट लढत झाली. येथे शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील हे सहज विजयी होऊ शकतात असं बोललं जाते. सांगली लोकसभा मतदारसंघ भाजपकडून संजय काका पाटील, ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील तर अपक्ष उमेदवार विशाल पाटील अशी तिरंगी लढत येथे झाली. येथे ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील हे विजयी होऊ शकतात असं बोललं जाते. सातारा लोकसभा मतदारसंघ भाजपकडून उदयनराजे भोसले तर शरद पवार गटाकडून शशिकांत शिंदे यांच्यात अटीतटीचा सामना झालाय. येथे शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे हे विजयी होऊ शकतात असं बोललं जाते. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ भाजपकडून Narayan Rane तर ठाकरे गटाकडून विनायक राऊत यांच्यात थेट लढत झाली. येथे ठाकरे गटाचे विनायक राऊत हे एकतर्फी विजय होऊ शकतात असं बोललं जाते. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाकडून संजय मंडलिक तर काँग्रेसकडून शाहू महाराज छत्रपती यांच्यात थेट लढत झाली. येथे काँग्रेसचे शाहू महाराज छत्रपती हे विजयी होऊ शकतात असं बोललं जाते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाकडून धैर्यशील माने, ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी अशी तिरंगी लढत येथे झाली. येथे ठाकरे गटाचे सत्यजित पाटील हे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ भाजपकडून सुधीर मुनगंटीवार तर काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर यांच्यात थेट लढत झाली. येथे काँग्रेसचे प्रतिभा धानोरकर हे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाकडून राजश्री पाटील तर ठाकरे गटाकडून संजय देशमुख यांच्यात थेट लढत झाली. येथे ठाकरे गटाचे संजय देशमुख हे विजयी होऊ शकतात असं बोललं जाते. हिंगोली लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाकडून बाबुराव कोहळीकर, ठाकरे गटाकडून नागेश पाटील आष्टीकर यांच्यात थेट लढत झाली. येथे ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर हे सहज विजयी होऊ शकतात असं बोललं जाते. नांदेड लोकसभा मतदारसंघ भाजपकडून प्रतापराव चिखलीकर तर काँग्रेसकडून वसंतराव चव्हाण यांच्यात थेट लढत झाली. येथे काँग्रेसचे वसंतराव चव्हाण हे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. परभणी लोकसभा मतदारसंघ रासपकडून महादेव जानकर तर ठाकरे गटाकडून संजय जाधव यांच्यात थेट लढत झाली. येथे ठाकरे गटाचे संजय जाधव हे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. जालना लोकसभा मतदारसंघ भाजपचे रावसाहेब दानवे, काँग्रेसचे कल्याणराव काळे तर अपक्ष उमेदवार मंगेश साबळे अशी तिरंगी लढत येथे झाली. काँग्रेसचे कल्याणराव काळे हे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. नंदुरबार लोकसभा मतदारसंघ भाजपकडून हिना गावित तर काँग्रेसकडून गोवाल पाडवी यांच्यात थेट लढत येथे झाली. काँग्रेसचे गोवाल पाडवी हे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. धुळे लोकसभा मतदारसंघ भाजपचे सुभाष भामरे तर काँग्रेसचे शोभा बच्छाव यांच्यात थेट लढत येथे झाली. येथे भाजपचे सुभाष भामरे हे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. जळगाव लोकसभा मतदारसंघ भाजपचे स्मिता वाघ तर ठाकरे गटाकडून करण पवार यांच्यात थेट लढत येथे झाली. येथे ठाकरे गटाचे करण पवार हे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. रावेर लोकसभा मतदारसंघ भाजपकडून रक्षा खडसे तर शरद पवार गटाकडून श्रीराम पाटील यांच्यात थेट लढत येथे झाली. येथे भाजपच्या रक्षा खडसे हे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव, ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर तर अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर अशी तिरंगी लढत येथे झाली. येथे ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर हे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. अकोला लोकसभा मतदारसंघ भाजपकडून अनुप धोत्रे, काँग्रेसकडून अभय पाटील तर वंचितकडून प्रकाश आंबेडकर अशी तिरंगी लढत येथे झाली. येथे भाजपचे अनुप धोत्रे हे आघाडीवर असल्याचं बोललं जाते. आता महाराष्ट्रातील या 48 लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारेल, तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.